हाय, नमस्कार सगळ्यांना. गुड नाईट झाला आता. अंधारात काय एवढं क्लिअर दिसत नाही तरी पण. आज आमच्या तिथल्या सासऱ्यांची काय केले हो, आमच्या सासूबाई आहेत ना, आजनाना परत आणखी दोघं जण. तिकडून आम्ही आणल्यात ते मिरच्या, तिखट नाही तर त्यांच्यात मिरच्या येतं भाजीला. सासरे आणि सासू तुम्ही म्हणता. आणि तिकडं आय आहेत. आय आल्या तर कुणा तर घराची वास्तुशांती होती. घराची वास्तुशांतीच की.
हम्म.
तिकडून आल्यात, इकडून ब्लर दिसतं, इकडून उजेड असल्यामुळं, पण असू दे. शुभ्रा,
तसं करू नाही येड्यावानी.
तसं नाही करू.
हा बोल, त्यात त्यात बोल.
शुभ्रा, तिला आताच आजोबांबर बोलाय फोनवर फोन लावून दिलता, ती तशी करते. चला, शुभ्राला खायला बनवायची मला मॅगी. खूप दिवस झालं तिला मॅगी काय बनवलं नाही. भात गरा असंच चाललंय काय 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 काय. शुभ्रा काय बाहेर बोलून द्यायना, तिला वाटतंय आजोबांचाच फोन आहे, फोनवर बोलू दे म्हणती मग म्हणून. त्याच्यामुळं मी काय तिच्याकडे मोबाईल नेलाच नाही, आपल्या इकडंच आणला आणि व्हिडिओ काढायला. व्हिडिओ आता उशीर झालाय, 7:30 7:45 वाजल्यात. संध्याकाळचा व्हिडिओ सोडायचं काय होतं, व्हिडिओ जात नाही लवकर आणि व्हिडिओ न गेल्यामुळं सोडता येत नाही. तर संध्याकाळचा व्हिडिओ सकाळी तुम्हाला येईल. काल पण तसंच केलं, सकाळी सोडलाय ते संध्याकाळचा व्हिडिओ. इकडं पाणी गरम काय, आईने परत तिथून बोरं आणल्या ते बोरं पेरू पेरू काल आणल्यात कुणाच्यातून तरी. आज बोरं बघा कसली इथं, लयच भारी बोरं इथं खायला, चव पण लय भारी गोड इथं. परत मी रानातनं कवटं आणली होती आणि आप्पांनी आणल्यात पेरू, तसलं ॲपल पेरू. हो का? ही बारकं साईज आहे, अजून आहे त्याच्यात बरेच मोठे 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 4-5 पेरू. आणि आईने आज आणल्यात बोरं छान अशी. पप्पांनी ती थांबलीच नाही ना, त्यांच्यापाशी दिली असती खायला. तर शुभ्राला पेरून बोर नाही आवडत, शुभ्राला आवडतं सीताफळ आणि चिक्कू, ही दोन आवडतं शुभ्राला. तर शुभ्राला ती पण द्यायचं. भांडी वगैरे घासून सगळं चकाचक आवरून सगळं आवरून झालं. म्हणलं आता व्हिडिओ काढा, व्हिडिओ सोडावा, म्हणजे संध्याकाळी थोडा जातो झोपेपर्यंत आणि मग नंतर राहिल्या सकाळनं जातो, म्हणजे सकाळी 10-11 वाजेपर्यंत त्याचं लॉक काढून आपलं टाकून द्यायला, तुम्हाला पण बघाय काय काय चाललंय काय काय नाही. मला बनवायची चकली, तेलाचा डबा आणायला काय जाणंच व्हाय नाही, पण आपण आता धारा काढल्या, म्हणलं जाऊन तेलाचा डबा पहिले घेऊन या, मला पदार्थ बनवायचे ते ती द्यायच्या, ते घरी खायला बनवायच्या शंकरपाळ्या, मैदा वगैरे आहे दिवाळीला आणलेलं. कंटाळा आला खूप, सकाळपासून काम काम.
सकाळी भाजी चपाती बनवली, भेंडीची भाजी, भाकरी बनवल्या, ती सगळं खाल्लं. नंतर मग पप्पा आले, त्यांना परत न भाकरी अंड्याची चटणी बनवली होती, ती त्यांनी जेवण केलं. परत संध्याकाळी आम्हाला हो का मस्त अशी मिरची, भरलेली मिरची भजी बनवायच्यात, पण तेलासाठी राहिले. हो का भरलेली मिरची बनवली, भाकरी बनवल्या ज्वारीच्या मस्तपैकी. आणि आता शुभ्राला मॅगी. तुम्ही म्हणसाल मॅगी, तर मॅगी लय दिवस सारखं सारखं तिला आम्ही देत नाही, कधीतरी देतो, ती पण म्हणजे चव येते तोंडाला म्हणून. आता चांगलं 15 ते 20 दिवस होऊन गेले तिला दिलं नाही. पांढरा भात, मसाले भात, चहा दूध, परत न अजून असंच ॲपल किंवा काय केळी, दूध आणि केळी देतो, तिला आवडतं. असं बरंच काय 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 वेगवेगळं. परत आमच्या जेवणातनं चपाती, बाजरीच्या भाकरीचा दूधकाला, आपली भाजी असते त्या सगळं तिखट वगैरे ती खाती. त्याच्यामुळं काय तिला स्पेशल असं बनवावं म्हणून नसतं, कधीतरी बनवतो, नाही तर ती आमच्यातलंच खाती. आणि ही सवय आहे ना ती खरंच चांगली सवय तिला आमच्या आईंनी लावली आहे, सासूबाईंनी. थोडं थोडं तिखट तिला पहिल्यापासूनच चारत होत्या, चारल्यामुळं सगळं. आता पण बघा कसं गाणं म्हणते ते.
अण्णा, अण्णा, अण्णा.
आवाज देते तिकडं. जुकू जुकू आगीन गाडी, चू चू चिमणी, 1 2 ABCD सगळं आजी तिची आतापासून तिला शिकवते. म्हणजे पहिलीला जाईपर्यंत पूर्ण ट्रेन, ABCD सगळे आले पाहिजे, 1 2 सगळं आलं पाहिजे, 1 2 आलं पाहिजे, क ख ग असं सगळं आलं पाहिजे. मग पहिलीला गेल्यापासून परत नंतर ना उच्चार वगैरे आपण शिकू शकतो, तिला शिकवू शकतो. आजीची तिची शाळा झाली आहे काहीतरी 6वी का 7वी, त्याच्यामुळे त्यांना सगळं येतं, ती सगळं तिला शिकवतात. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. माझं पाणी गरम झालं, त्यात मॅगी पुडी टाकायची आहे. आणि कोण अशी मिरची बनवतं, मला तर खूप आवडते मिरची भजी. परत मिरची फक्त एवढंच की तिखट नाही पाहिजे, तिखट असल्यावर मग खाऊच वाटत नाही, पण अशी काकडीसारखी असली ना मिठाची मग खाऊ वाटते. बाय बाय आणि सगळ्यांना गुड नाईट, शुभ संध्याकाळ. मस्त असे व्हिडिओ तुम्हाला येत जातील. मी 15 दिवस तुम्हाला तर माहिती आहे विश्रांती घेतली होती, पण आता नाही, परत सुरू झालं. व्हिडिओ बघा कसे वाटतात, कमेंट करा, सांगा. छान असे रोजचं आपलं डेली व्लॉग काय असतील ती, जेवण, स्वयंपाक, आईच्या हातची भाजी, रेसिपी, परत आपले हे पदार्थ दुसरे हा थोडे थोडे सगळं तुम्हाला दाखवलं जाईल. शुभ्राची मज्जा मस्ती, शुभ्रा पण भरपूर खेळती त्याच्यामुळं. तर बाय बाय, गुड नाईट, शुभ संध्याकाळ.